नमस्कार मित्रांनो, Respect Health या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, गुळवेल, गुडूची, अमृतवेल या नावानं ओळखली जाणारी ही वेल अतिशय उपयुक्त अशी आहे. सर्दी असेल, ताप असेल, खोकला असेल, ताप उतरवणं असेल, हाडांच्या वेदना कमी करणं असेल, कोणत्याही प्रकारचा शारीरिक त्रास असेल, अशा वेळी गुळवेल अतिशय उपयुक्त अशी ठरते. त्यामुळेच तिला अमृतवेल म्हणून सुद्धा ओळखलं जातं. अशक्तपणा असेल, भूक न लागणं असेल, शरीराची रोगप्रतिकारशक्ती कमी होणं असेल, या सगळ्या समस्यावर गुळवेल अतिशय उपयुक्त अशी ठरते. कारण की या गुळवेलमध्ये अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. याच्यासोबत glucoside, phosphorus, copper, calcium, zinc, magnesium यासारखी खनिजंसुद्धा असतात, ज्यामुळे की आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती ही चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी मदत मिळते. आपल्याला फक्त काय करायचं आहे तर ही गुळवेलीचा काढा बनवायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये गुळवेल कशा पद्धतीनं ओळखायची आहे, तिचा काढा कसा बनवायचा आहे याबाबतचा हा व्हिडिओ आहे. बघा मित्रांनो, आपल्याला गुळवेलीचं हे जे कांड दिसतंय ना, पेरा एवढं कांड आहे, या कांडावरची साल जी आहे ती सहजपणे आपल्याला हाताने निघताना दिसून येते. हीच तर गुळवेलीची ओळख आहे. त्यानंतर दुसरी ओळख अशी आहे की ह्या गुळवेलीला जर आपण मधून चाकून जर कापून घेतलं तर बरोबर याच्यावर त्याच्यावर ज्या गाडीच्या चाकाच्या ज्या खुणा दिसतात त्या पद्धतीच्या ह्यामध्ये आपल्याला खुणा दिसायला लागतात. अशा पद्धतीची ही ओळख आहे. आणि हिची जी पानं आहेत ते हार्ट शेपची असतात, म्हणजे हृदयाच्या आकाराचे आपल्याला दिसून येतात. आपल्याला या गुळवेलीचा काढा अतिशय फायदेशीर ठरणार आहे. तो कसा बनवायचा आहे तर बघा, पेरा एवढं एक कांड घ्यायचं आहे गुळवेलीचं आणि बारीक त्याच्या चकत्या कापून करायच्या आहेत. आपल्याला ह्या ज्या चकत्या पडलेल्या आहेत ह्या स्वच्छ धुतलेल्या असल्या पाहिजेत. त्यानंतर आपल्याला एक ग्लासभर पाणी यामध्ये उकळत ठेवायचं आहे, पातेल्यामध्ये उकळत ठेवायचं आहे. त्याच्यानंतर यामध्ये आपल्याला ह्या काड्या ज्या आहेत, ह्या गुळवेलीच्या काड्या ज्या आहेत, चकत्या आहेत, त्या टाकायच्या आहेत आणि साधारणपणे मंद आचेवर दहा ते पंधरा मिनटं उकळू द्यायचं आहे. उकळल्यानंतर अतिशय कमी प्रमाणामध्ये शिल्लक राहील, आपल्याला जो काढा राहील शिल्लक तो आपल्याला यासाठी वापरायचा आहे. या काढ्याचं सेवन कशा पद्धतीनं करायचं आहे तर बघा, आपल्याला हा काढा कसा करायचा आहे तर रोज सकाळी तीन दिवस फक्त अमावस्येपोटी आपल्याला प्यायचा आहे. फक्त एक कपभर काढा आपल्याला तीन दिवस प्यायचा आहे. अतिशय उपयुक्त असा ठरणारा काढा आहे. बघा, मधुमेह असेल त्यांच्यासाठी तर अतिशय रामबाण आहे. आपली शुगर कंट्रोलमध्ये राहण्यासाठी मदत मिळते. याच्यासोबतच शरीराची इम्युनिटीसुद्धा चांगल्या पद्धतीनं वाढायला लागते. अतिशय उपयुक्त असलेली ही गुळवेल आपल्याला आपल्याला सहजपणे मिळते. बघा, कोणती गुळवेल आपल्यासाठी चांगली ठरते तर कडुलिंबाच्या झाडावर जी वाढते गुळवेल ती आपल्याला अतिशय उपयुक्त अशी ठरते, कारण की त्या कडुलिंबाच्या झाडातले गुणधर्मसुद्धा त्या गुळवेलीमध्ये येतात. मुळात गुळवेलीमध्ये असलेले गुणधर्म आणि कडुलिंबाच्या झाडातील असलेले गुणधर्म हे एकत्रितपणे त्या वेलीमध्ये येत असतात. त्यामुळं कडुलिंबाच्या झाडावरची जर गुळवेल तुम्हाला मिळाली तर आवर्जून ती.
आवर्जून तिचा लाभ घ्यावा. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून आवर्जून कळवा. Respect Health या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आता लगेच सबस्क्राईब करून समोर दिसणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे त्वरित मिळत जाईल. धन्यवाद.